सत्य सर्वांचे आदी घर, सर्व धर्मांचे माहेर, जगामाजी सुख सारे, खास सत्याची ती पोरे। सत्य सर्वांचे आदी घर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार। आहे सत्याचा बाजोर, काडी भंडाचा तो नीर। सत्य सर्वांचे आदी घर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य आहे ज्याचे मूळ, करी धूर्तांची बाराळ। बळ सत्याचे पाहुणी, बहुरूपी जळे मनी। सत्य सर्वांचे आदी घर, सर्व धर्मांचे माहेर, खरे सुख नटा नोहे, सत्य ईशावर जो पाहे। ज्योती प्रार्थी सर्व लोका, व्यर्थ दंभा पेटू नका। का सत्य सर्वांचे आदी घर, सर्व धर्मांचे माहेर, सर्व धर्मांचे माहेर। भारत माता की, भारत माता की, भारत माता की।
सत्यशोधक बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक पंडित धोंडीराम कुंभार यांचा. महात्मा फुल्यांना शाळा काढली म्हणून वडिलांनी घरात हाकलून लावले. सत्यशोधक बाबासाहेब आंबेडकरांचा आपल्या राज्यात वापरात आणल्यामुळं बडोद्याचा सत्यशोधक मुकुंदराव पाटलांचा, सत्यशोधक क्रांतिसिंह नाना पाटलांचा, सत्यशोधक क्रांतिसिंह नाना पाटलांचा.
हॅलो हॅलो, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सत्यशोधक संघटनेचा, सत्यशोधक संघटनेचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, शोधक संघटनेचा, सत्यशोधक संघटनेचा. ज्योती जय ज्योती. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, अहिल्याबाई होळकरांचा, सत्यशोधक समाजाचा.
जय ज्योती, जय ज्योती,
जय क्रांती, चला आपण या जय हो, जय हो.
सत्य की सत्य की
चला या ठिकाणी आपण सामूहिक अखंडाचं गायन करूया.
जय ज्योती, जय ज्योती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, अहिल्याबाई होळकरांचा, सत्यशोधक समाजाचा
जय ज्योती, जय ज्योती,
जय क्रांती, चला आपण जय हो, जय हो.
सत्य की सत्य की
तर या ठिकाणी आपण सामूहिक अखंडाचं गायन करूया.
जय ज्योती, जय ज्योती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, अहिल्याबाई होळकरांचा, सत्यशोधक समाजाचा
जय ज्योती, जय ज्योती, सत्य की सत्य की
जय क्रांती, चला आपण जय हो, जय हो. तर या ठिकाणी आपण सामूहिक अखंडाचं गायन करूया.
पंडित धोंडीराम कुंभारांचा महात्मा फुल्यांच्या तत्वज्ञानाला कायद्याचं स्वरूप देणारे बाबासाहेब आंबेडकरांचाही आपण जय जयकार करूया. सत्यशोधक बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक बाबासाहेब आंबेडकरांचा. महात्मा फुल्यांच्या सगळ्या कारवायामध्ये सहभागी झाले. महात्मा फुल्यांनी शाळा उस्मान शेख नावाच्या माणसानं आपल्या घरामध्ये जागा दिली, म्हणून सत्यशोधक उस्मान शेख यांचा, सत्यशोधक उस्मान शेख यांचा, सत्यशोधक उस्मान शेख यांचा. सावित्रीबाईंना लोक त्रास लहुजी वस्तादांचा.
बरं का बरोबर साहेब, ऑर्गनाईज टीम यांना घेऊ शकतात सगळे. लोकमान्य टिळकांनी जागा कशी पकडवली? लोकमान्य टिळकांनी जागा कशी पकडली हो?
कोल्हापूरचे छत्रपती राजर्षी झाले. राजे अनेक झाले, ऋषी अनेक झाले, परंतु हा छत्रपती एकटाच राजा आणि ऋषी झाला.
म्हणजे त्यांच्या गेट
सत्यशोधक राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा.
हे अतिक्रमण पोस्टर द्या ना.
धोंडीराम कुंभार यांचा.
सत्यशोधक बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक पंडित धोंडीराम कुंभार यांचा। महात्मा फुल्यांना शाळा काढली म्हणून वडिलांनी घरात हाकलून लावले। सत्यशोधक बाबासाहेब आंबेडकरांचा आपल्या राज्यात वापरात आणल्यामुळं बडोदा
छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, अहिल्याबाई होळकरांचा, सत्यशोधक समाजाचा
जय ज्योती, जय ज्योती,
जय क्रांती, चला आपण जय हो, जय हो.
सत्य की सत्य की
तर या ठिकाणी आपण सामूहिक अखंडाचं गायन करूया.
जय ज्योती, जय ज्योती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, अहिल्याबाई होळकरांचा, सत्यशोधक समाजाचा
जय ज्योती, जय ज्योती,
जय क्रांती, चला आपण जय हो, जय हो.
सत्य की सत्य की
तर या ठिकाणी आपण सामूहिक अखंडाचं गायन करूया.
जय ज्योती, जय ज्योती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
सत्यशोधक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्यशोधक मोठे समाज सुधारक झाले. त्या छत्रपती शाहू महाराजांचा जय जयकार करूया. सत्यशोधक राजर्षी कुंभार, सत्यशोधक पंडित धोंडीराम कुंभारांचा, सत्यशोधक पंडित धोंडीराम कुंभारांचा, सत्यशोधक पंडित धोंडीराम कुंभारांचा, सत्यशोधक वीर सिंह नाना पाटलांचा, सत्यशोधक क्रांतिसिंह नाना पाटलांचा, सत्यशोधक महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा, सत्यशोधक महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, अहिल्याबाई होळकरांचा, सत्यशोधक समाजाचा.
महात्मा
चला, जय क्रांती.
जय ज्योती, जय ज्योती.
चला आपण या जय हो, जय हो.
सत्य की.
चला या ठिकाणी आपण सामूहिक अखंडाचं गायन करूया.
महात्मा फुलांना मारेकरी म्हणून आले, काशीला जाऊन पंडित होऊन आले आणि शंकराचार्यांच्या वादामध्ये पराभव केला ते पंडित धोंडीराम कुंभार. सत्यशोधक पंडित धोंडीराम कुंभारांचा, सत्यशोधक पंडित धोंडीराम कुंभारांचा, सत्यशोधक पंडित धोंडीराम कुंभारांचा, सत्यशोधक फातिमा शेख यांचा, सत्यशोधक फातिमा शेख यांचा. महात्मा फुलेंनी शाळा काढली म्हणून त्यांना घरातून हाकलून लावलं गेलं. त्यांना राहायला कोण?
ज्योती सावित्रीबाई फुलेंचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वीर शिरोमणी महात्मा बसवेश्वरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाराजांचा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा बसवेश्वरांचा, चक्रधर स्वामींचा, चक्रधर स्वामींचा.
इथं थांबायचं, इथं मध्ये कुठं उभा राहणार? नाही नाही, इथं असं रांगेतच उभा करावं लागतं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, सावित्रीबाई फुलेंचा, राष्ट्रमाता जिजाऊंचा,
गौतम बुद्धांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय ज्योती, जय ज्योती.
भारतीय संविधानाचा, लहुजी वस्ताद साळव्यांचा, माता रमाईचा, मुक्ता साळव्यांचा,
राष्ट्रमाता जिजाऊंचा, छत्रपती शिवरायांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाईंचा, भारतीय राज्यघटनेचा. जय ज्योती, छत्रपती शिवरायांचा, सत्यशोधक आंदोलनांचा, भारतीय राज्यघटनेचा,
सत्य की, सत्य की, सत्य की. जय
साठेंचा.
नंतर अखंड होईल, जो महात्मा ज्योतिराव फुलेंनी सामाजिक सत्य धर्माच्या पहिल्या पानावर लिहिलेला आहे तो अखंड होईल. अखंडाचं वाचन झाल्याच्या नंतर
ते माग सांगा सर, माग ते बोलू.
आता आपण या ठिकाणी इको बंद करा प्लीज. जो झेंडा महात्मा ज्योतिराव फुलेंच्या घरी कायम लागलेला होता, 1885ला ज्या झेंड्याची मिरवणूक निघालेली होती, जी ऐतिहासिक मिरवणूक निघालेली होती, तर त्यावेळी हा झेंडा त्या ठिकाणी मिरवण्यात आलेला होता. तर हा झेंडा संशोधनाच्या अंती त्याच्यावरती माननीय जी ओगले सरांनी दीनमित्रच्या इथं बऱ्याच दिवस तरुणीला जाऊन त्यांनी संशोधन केल्याच्या नंतर त्या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. त्याचं साक्षीदार बाजूला तरुणीचे नाना सुद्धा त्या ठिकाणी आपल्या समस्त समोर आहेत या कार्यक्रमाला. तर या ठिकाणी आपण पहिले या कार्यक्रमाचे आपले उद्घाटक माननीय कोरणेश्वर अप्पा यांना मी विनंती करतो की त्यांनी स्वागताध्यक्ष तरुणी नाना या सर्वांनी या ठिकाणी फ्लॅगचं होस्टिंग करायचं आहे. त्याच्यानंतर जो अखंड महात्मा फुले नी दिला आपल्याला सत्य सर्वांच्या आधी घर, त्या अखंडाचं सामूहिक गायन होईल. त्यानंतर आपल्याला मध्ये काही मुलांनी जे चांगले रंग केलेले आहेत त्याचं प्रदर्शन आपण लावलेलं आहे, कारण की जोपर्यंत लेकरांना पुढे नेणार नाही रिव्हॉल्युशन रिवाईव्ह होऊ शकत नाही.
थोडं माग.
त्याच्यामुळे आपल्याला चळवळीला किमान नाही म्हटलं 50 वर्षाचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. तर त्या अँगलने आपण काम करायला पाहिजे. तर त्या प्रदर्शन मुलांना आपण ते त्यांना मोटिवेट करण्यासाठी आपण सगळ्यांनी बघायचं. त्यानंतर एक छान रांगोळी काढलेली आहे सावित्रीबाईंची, जिजाऊंची, की त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपलं अधिवेशन आहे. रांगोळी बघा. त्यानंतर सर्वांनी त्या ठिकाणी आपल्या नाट्यगृहामध्ये एंटर करायचं आहे. धन्यवाद. आता मी पुढे प्रोसीड करतो. आपण विनंती, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, अहिल्याबाई होळकरांचा, सत्यशोधक समाजाचा
पलीकडून घ्या ना.
जय ज्योती, जय ज्योती.
जय क्रांती. चला आपण या जय हो, जय हो.
सत्य की, सत्य की.
तर या ठिकाणी आपण सामूहिक अखंडाचं गायन करूया. आदी घर सर्व धर्मांचे माहेर, जगा माझी सुख सारे, खास सत्याची ती पोरे, सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार, आहे सत्याचा बाजोर, काळी भंडाचा तो नीर, सत्य आहे ज्याचे मूळ, करी धूर्ताची बाराळ, आदी घर सर्व धर्मांचे माहेर, खरे सुख नटा नोहे, सत्य ईशावर जुपाहे, ज्योती प्रार्थी सर्व लोका, व्यर्थ डंबा पेटू नका, सत्य सर्वांचे आदी घर, सर्व धर्मांचे माहेर. सत्य की, सत्य की. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा. धन्यवाद, सर्वांचे आभार. पुन्हा आपण बऱ्याच दूरपासून रॅली केलेली आहे. नक्कीच आपला उत्साह दुमदुमला असेल असं वाटत आहे, कारण की नव्या वर्षाची नवी सुरुवात ही नव्या एनर्जीने झालेली आहे. आता मी मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पुढे यावं, त्या ठिकाणी रांगोळी बघावी, प्रदर्शन बघावं आणि पुढे.